I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me bleeding. With a broken heart, tell me why I deserve this feeling. I thought that you loved me. I thought that you.
नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं विथ पिहू खूप सारं स्वागत करते, विथ आरू सुद्धा. आणि आमची इथे चाललेली आहे चाय पार्टी, म्हणजे सध्या तरी चहा बनवणं चाललेलं आहे. तो इथे बनतो आहे पिहूच्या पप्पांचा बिना साखरेचा स्पेशल चाय आणि हा आमच्या तिघं मायलेकायचा चहा.
पलट का?
चाय प्यायचं रिझन म्हणजे बघा, थंडी अशी वाढलेली, अशी मस्त थंडी पडत आहे ना सकाळी सकाळी का विचारू नका. दिवसभर तरी ऊन असतं, गरमी असते, पण सकाळी असं गोठवणारी थंडी आहे. त्यानंतर फुलं बघा इथे काय मस्त आलेली आहेत. दोन्हीही सदाफुलीच आहेत आणि मस्त त्यांच्या नावाप्रमाणे फुललेली आहेत. पांढऱ्या सदाफुलीला तर इतकी जास्त फुलं आलीत की काय सांगू. मस्त चहा एन्जॉय केला आणि सरळ आली माझ्या गार्डनमध्ये. म्हटलं आज संडे आहे आणि मग आवडीच्या कामापासूनच दिवसाची सुरुवात करू म्हणून. सो इथे काही झाडांची जी पानं होती सुकलेली वगैरे वगैरे ती इथे मी काढते आहे. आणि ते सर्व करताना आठवलं, हे जे फन आहे ना इथे, त्याच्या कटिंग्स माझ्या मैत्रिणीला पाहिजे होत्या. खूपदा मागितल्या तिने, पण ती सायंकाळचीच येते माझ्याकडे आणि तेव्हाच तिचं चाललेलं असतं, मला हे पाहिजे ते पाहिजे. आणि मी तिला म्हणत असते, अगं सायंकाळ झाली, तू उद्या घेऊन जाशील. पण तो उद्या काही येतच नाही, कारण तिला सायंकाळीच वेळ मिळतो. म्हटलं चला आता लक्षात आलं तर लगेच जे आहे त्या कटिंग्स काढूयात आणि तिच्यापर्यंत पोहोचून येऊयात, कारण तिला जर आता कॉल केला ना मी ये म्हणून, सो ती तिच्या टाईमनुसार येईल आणि तोपर्यंत त्या कटिंग्स बिचाऱ्या तशाच पडून राहतील. म्हणून मीच जरा निघाले बाहेर, तिच्या कटिंग्स तिच्याकडे दिल्या. गप्पा गोष्टी करायची भरपूर इच्छा होती खरी, पण ही ती वेळ नव्हती, कारण मस्त सकाळची वेळ होती. सकाळचा वेळ जो आहे जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह घालवायचा माझा प्रयत्न असतो, त्यामुळे गप्पा गोष्टी कर करणं जे आहे इथे मी टाळलं आणि सरळ वर निघून आले.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं स्वागत करते.
I thought that you.
कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, आज पुन्हा व्हिडिओची सुरुवात जी आहे मी माझ्या आवडीच्या जागेवरनं, माझ्या गार्डनमधनं करत आहे. गार्डनमध्ये आलेच होती तर म्हटलं चला व्हिडिओची छान अशी सुरुवातही करूयात. तिथे बघा भिंगोट्यांनी किती मोठं घर केलंय माझ्या गार्डनमध्ये.
सो म्हणून बरं चला, आता मला झाडांना पाणी द्यायचं होतं. बघा, जरी हिवाळा चाललेला असला, रात्री भरपूर ऊन असतं, सकाळी सॉरी <laughs> रात्री भरपूर थंडी असते, सकाळीही भरपूर थंडी असते आणि दुपारी मस्त ऊन तापतं. आता भरपूर थंडी तर बोलताच येत नाही आहे, कारण थंड म्हणजे हिवाळा आहे की नाही असा संशय यायला लागलेला आहे. तीन चार दिवस झाले थंडीच कुठे आहे नाही का, पण तरीसुद्धा रात्री आणि सकाळी बऱ्यापैकी असते आणि दिवसभर कडक ऊन असतं, कडक. आणि त्यामुळे काय होतंय, आता एवढ्याच झाडांची माती पटकन सुकते, झाडातलं पाणी पटकन सुकतंय. आणि मी याच भ्रमात, कारण माझा हा रुटीन असतो हिवाळ्याचा की मी चार पाच दिवसाआड प्लांट्सला पाणी देत असते, पण यावर्षी आता ऊन मध्येच तापायला लागलं, त्यामुळे माझ्या प्लांट्समधलं प्लांटर्समधलं सर्व पाणी सुकलेलं आहे. आणि काही प्लांट्स असे आहेत जे इंडिकेट करतात, जसं स्पायडर प्लांट बघा, पाणी कमी झालं की लगेच ना याचा डार्क ग्रीन जो कलर असतो, डार्क ग्रीन तर नसतोच म्हणा, लाय जो कोणता म्हणतो आपण याला पॅरेट ग्रीन, आपण त्याला पोपटी कलर म्हणतो, तो तो ना असा फेंट होतो, धुसर धुसर होतो, किंवा बऱ्याच झाडांना अशी माना टाकतात. सो त्यामुळे मला कळतं की आपलं पाणी द्यायची वेळ आता झालेली आहे. सो आता सर्व झाडांना पाणी देते. आणि हो, आणखी एक गोष्ट, माझं गार्डन खूप सुंदर दिसतं, प्लांट्स सुंदर आहेत ते एक कारण तर आहेच, पण सोबत हे छोटे मोठे क्यूट क्यूट जे मी डी आय वाय बनवलेले आहेत ना, हेही आहे बरं का. म्हणजे किती आवाज. आणि सोबतच मी हे सुंदर सुंदर छोटे मोठे जे डी आय वाय केलेले आहेत ते सुद्धा माझ्या गार्डनची शोभा आणखी वाढवतात. सो हे सर्व डी आय वाय तुम्हाला पाहायचे असतील तर कालच मी यासंबंधीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तो नक्की लावेल. हा व्हिडिओ पाहून झाला की मग वेळ असेल तुमच्याकडे तर तोही व्हिडिओ नक्की पाहाल. चला आता पटपट पट जे आहे सर्व झाडांना पाणी देते, नाहीतर मी बोलत राहते आणि माझी कामं मात्र तशीच राहतात.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way.
किती स्वच्छ व्यवस्थित दिसते ना ही रॅक, पण इतकी धूळ साचलेली आहे यावर की काय सांगू. जवळपास दिवाळी जवळपास काय दिवाळीपासून मी तिला क्लीनच केलेलं नाही आहे. हां, आणि फक्त आणि फक्त या लायनरमुळे बरं का, या जागी जर पेपर असते ना, कमीत कमी दोन ते तीनदा मी हे म्हणजे क्लीन करून झाली असती माझी, कारण पेपर असं जे डबे ओढताळ केल्यामुळे फाटतात किंवा ते जास्त धूर दिसत दिसते त्यावर आणि पुसूनही घेता येत नाही, त्यामुळे ते पेपर टाकून देण्यासाठी, काढून फेकण्यासाठी जे आहे मला हे डबे सर्व काढावे लागायचे, पेपर काढून फेकावा लागायचा, मग पुन्हा पेपर अंतरा, डबे घासून लावा किंवा पुसून लावा, असं जे आहे माझं काम वाढायचं. पण या लायनरमुळे आता म्हणजे एक महिन्याचा आराम मला मिळालेला आहे.
पण आज जवळून बघितलं बरीच ब बरीच धूर दिसत होती. व्हिडिओची कामं आहेत तशी मला, सो व्हिडिओचं काम म्हटलं नंतर करते, पण आधी जे आहे ही रॅक एवढी क्लीन करते, धूळ दाखवते हो तुम्हाला आधी. बघा ही अशी मस्त अशी धूर साचलेली आहे. यात धूरच नाही, कधी कधी बघा पीठ वगैरे काढताना पीठ सांडतं, बेसन सांडतं आणि धुरीची तर काही कमीच नाही. सो हे सर्व मला आता क्लीन करायचं आहे. चला आता पटपटपट जे आहे कामाला सुरुवात करते. जरी दिसत नसलं ना तरी कामं भरपूर असतात, पण कमी वेळेत करायचा जो आहे तो माझा आज प्रयत्न असणार आहे. सो हे सर्व भांडे एकसोबत खाली काढून पसारा न करता मी काय करत असते, एक एक रो फक्त जे आहे त्यातले डब्बे बाहेर काढते, त्यानंतर तो रो व्यवस्थित पुसून घेत असते. आता त्यावर जे आहे मी जे लायनर अंथरलेलं आहे सो तेही मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर पुन्हा ते जे डब्बे आहेत ते तसेच्या तसे पुसूनच फक्त मी त्यावर ठेवणार आहे, घसणार वगैरे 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 काहीही नाही, कारण दिवाळीत सर्व डबे घसले. त्यानंतर दिवाळीचं फराळ जसं जसं संपत आलं होतं किंवा दिवाळीचा किराणा भरपूर असतो तोही जसा जसा संपत आला होता ना तसा तसं हे डबे पुन्हा एकदा घसल्या गेले होते. त्यामुळे आत्ता तरी ते मला घसण्याची काहीही गरज नाही. मग प्रत्येकच वेळेस जे आहे मेहनत करायची गरज नसते, कधीतरी फक्त जरा स्मार्टली जे आहे कामं करायला पाहिजे, त्यामुळे आपण आपली बरीचशी मेहनत वाचवू शकतो. मी काय करत असते, डब्बा पुसताना एक कापडनं जरासा असा ओला करून घेते अगदी नावापुरता, आणि त्याने जे आहे डब्बे सर्व पुसून घेत असते. त्यामुळे काय होतं, धूर तर धूर निघतोच, पण जे आपल्या हात बघा स्टीलच्या भांड्यांचा एक प्रॉब्लेम असतो की ते भांडे घेताना आपले हात कोरडे जरी असतील ना तरी आपण त्या भांड्यांना लावला ना तर बऱ्याचदा उमटतात आणि ते दिसत तर नाहीच व्यवस्थित, पण जेव्हा क्लीन करायला जातो ना तेव्हाही ते अगदी अशा कोरड्या कपड्याने जर पुसायला गेलं ना तर व्यवस्थित काही निघत नाहीत. म्हणून जरा ओला कपडा करून घेतला की ते डागही जातात आणि सोबत धूरही जाते आणि डब्बा जणू काही आपण घसूनच ठेवला की काय असा दिसतो. खरंच तुम्ही ट्राय करून बघा. चला आता प्रत्येकच जी रॅक आहे मी अशाच प्रकारे जे आहे क्लीन करणार आहे. फार मेहनत न घेता किंवा माझा जास्तीचा वेळ न घालवता आणि एक एक रॅक अशा प्रकारे क्लीन केली ना तर बघा घरात पसाराही होत नाही आणि जास्त पसारा दिसला ना मग आपल्याला असं वाटतं बापरे किती मोठं काम आहे आणि त्या कामाचं आपल्यावर लोड येतं, प्रेशर येतं. सो अशी एक एक रॅक जर तुम्ही क्लीन केली ना तर कामाचा लोड तर येतच नाही, शिवाय कामही पटपट होतात तीही आनंदाने. बघा इतकी आठवणीची पक्की आहे मी. दिवाळीच्या वेळेस लक्ष्मी देवीसाठी मी जसं जसं फराळ बनते ना तसं लगेच लगेच वेगळं काढून ठेवते. मी जरा एक्स्ट्रा ठेवत असते, म्हणजे दिवाळीच्या दिवशीही होऊन जातं आणि तुळशी विवाहाच्या वेळेस तुळशी समोरही फराळाचा आपण ठेवत असतो बघा. दिवाळीसाठी आणि तुळशी विवाहासाठी फराळ वेगळं काढून ठेवत असते. मी ताटामध्ये वगैरे नैवेद्य म्हणून ठेवलंच होतं, पण तरीही काही फराळ उरलं होतं आणि तेव्हाची बघा म्हणजे आज जर मी क्लीन केलं नसतं ना आजही मला आठवण आली नसती. आता क्लीन करायला घेतलं आणि हे वाजलं, म्हटलं काय आहे यामध्ये, सो फराळ निघाला, चिवडा, शंकरपाळी, शेव.
सर्वच आहे. स्मेल तर काही येत नाही याचा, पण मला नाही वाटत आता किती दिवस झालेत ना, एक महिना उलटून गेला, सो आता खावंच हे. पण स्मेल वगैरे तसा काही येत नाही आहे. काय करू आता, गाईला देऊन द्यावं लागेल. चला, इतकी विसरभोळी आहे मी. तुमचंही माझ्यासारखंच आहे का मला नक्की कमेंट करून सांगाल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी गोष्ट मी आठवणीनं कुठे ठेवते ना, मी तेच लवकर विसरते. चला आता मी पटपटपट ही रॅक क्लीन करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
बघा ना, कोण म्हणतं फक्त modular kitchen सुंदर दिसतात, नॉन मॉड्युलर किचनसुद्धा छान स्वच्छ आणि ऑर्गनाईज करून ठेवलं ना तर मस्तच दिसतात. आणि हो, मॉड्युलर किचनपेक्षा non modular kitchen clean करायलाही जरा सोपी जातात. शिवाय कॉक्रोचची भीती जरा कमी असते आणि दिसायला तर सुंदर दिसतंच. पण ही सर्व कामं करता करता मी अशी धाडकन पडली आणि ते सर्वही शूट झालं बरं का, पण तुम्हाला काही दाखवत नाही मी, नाहीतर तुम्ही खूप हसाल आणि मला म्हणाल ही स्नेहा किती रिकामी कामं करते तू. पण असा हात आखडला ना आता की काय सांगू.
I don't know why you left me bleeding.
So so हे जखम होण्यापूर्वी बघा, ही थाली जी आहे एक मी कलर केली होती ऑइल पेंटनी. काही दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत असंच एक थाली डेकोरेट केला होता, तो व्हिडिओ शेअर केला होता. तुम्हाला सर्वांना ते खूप आवडली होती. तशीच अश्विनीला सुद्धा ती खूप आवडली होती. ॲक्च्युली तिची ही जी प्लेट आहे ना, इल हिच्यापासून इन्स्पायर होऊनच मी ती प्लेट जी आहे माझी, म्हणजे पूजा थाली जी आहे डेकोरेट केली होती. पण माझी थाली पाहिल्यानंतर तिला ही प्लेट आवडीनाशी झाली. सो तिचं तेव्हाच चाललेलं, ताई मला पण अशी एखादी प्लेट छान, थाली छान, पूजा थाली छान डेकोरेट करून द्या म्हणून. सो फायनली आज मुहूर्त निघाला. याला चार वाट्या चिपकवलेल्या होत्या, त्या कशा तिच्यापासून वेगळ्या केल्या हे माझं मलाच माहीत आहे. सो याला कलर करून झालाय आता. सो सो हिला कलर करून झाला दोन तीन तास, पण तो कलर काही आणखी सुकलेला नाही, बऱ्यापैकी सुकलाय. आता थोडा थोडा ओला आहे, एखाद तासात तो आणखी बऱ्यापैकी सुकून जाईल. नंतर जे आहे त्याला स्टोन वगैरे वगैरे जे काही चिपकवायचं आहे ते चिपकवेल मी. पण त्याआधी चला माझी थाली दाखवते तुम्हाला.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had.
ही माझी थाली लास्ट टाईम दिवाळीमध्ये यूज केली होती आणि तेव्हाची म्हणजे दिवाळीत तुम्ही बघितलं ना, दुसऱ्या दिवशी घाईघाईत आईकडे गेली, त्यामुळे ही क्लीन करायची तशीच राहून गेली होती. तसंच मी एका कॅरी बॅगमध्ये इथला गुंडाळलं आणि ठेवून दिलं होतं. आज काढलं वर, म्हटलं चला आज याला स्वच्छ करू. म्हणजे ती सा थाली डेकोरेट करायची होती म्हणून मला हिची आठवण झाली आणि हेही लक्षात आलं, अरे आपण तर हिला क्लीन केलेलंच नाही.
सो आता ही क्लीन करते आणि तोपर्यंत कसं तीही सुकून जाईल, मग तिलाही डेकोरेट करता येईल. चला, माझा संडे असाच जाणार आहे की काय असं मला वाटत होतं. काहीतरी प्रोडक्टिव्ह झालं पाहिजे. आणि हे हाताला लागल्यानंतर मला वाटलं माझ्याने काहीच होणार नाही, पण आता जरा फ्रेश वाटतंय. सो तेवढी थाली तरी जी आहे मी डेकोरेट करतेच.
ऑरिगानो पासून
आरोहीचं केव्हाचं चाललेलं माहिती आहे का, मम्मा भूक लागली, काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे. पण मला काहीतरी बनवायचा बिलकुल मूड नव्हता, म्हणून सोप्या सोपे ऑप्शन म्हणून आता आम्ही पॉपकॉर्न तयार करतो आहोत. तेही आरोहीच करणार आहे. चला टाका त्यात हळद टाका, नमक टाका. आणि हो, म्हणजे आता हे भुकेवरनं आठवलं मला, एक अशी कमेंट होती की खूप काही ट्राय करते पण वजन काही कमी होत नाही, भूकच खूप लागते. बघा त्यावर एक चांगला उपाय सांगते, तोही स्वस्तातला.
दिवसभर खात राहा.
Oh, why you left me bleeding? With a broken heart, tell me if I deserve this.
so तुम्ही काय करायचं, जेव्हा भुकेची जाणीव होते ना, काहीतरी खावंसं वाटतं ना, तेव्हा भरपूर पाणी प्यायचं. एक ग्लास, दोन ग्लास, तीन ग्लास. जास्त पाणी पिल्यानं पोट डच्च होतं आणि त्यामुळे मग भुकेची जाणीव होत नाही. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, दोन तीनदा ट्राय करा, तुमच्याही लक्षात येईल. जेव्हा जेव्हा काहीतरी खायची इच्छा होते ना तेव्हा तेव्हा पाणी प्या. आरू जळत आहे का गं, बंद कर. तेव्हा तेव्हा पाणी प्या आणि थोडं नाही, छान एक ग्लास दोन ग्लास प्या. जोपर्यंत असं पोट गच्च झालं असं जाणवत नाही ना तोपर्यंत पाणी प्या, म्हणजे तुम्हाला भुकेची जाणीव होणार नाही, भूक लागणार नाही. म्हणजे हे अनुभवातून सांगते आहे, ट्राय करून बघा. चला आता आमचे इथे पॉपकॉर्न बनवून तयार आहेत,
ओ my God,
पॉपकॉर्न बनवून तयार आहेत. सो आम्ही ते खातो. आणि हो, आणखी एक गोष्ट, आणखी भूक जरा जास्तच लागत असेल किंवा काहीतरी खायचंच आहे असं वाटतच असेल ना पाणी पिऊनसुद्धा, सो तुम्ही सायंकाळच्या यावेळेस किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला भूक लागते तेव्हा तेव्हा ना लाह्या खायचा प्रयत्न करा.
एक
लाह्या म्हणजे जसे ह्या पॉपकॉर्नच्या लाह्या, त्यानंतर असे आपल्या तांदळाच्या लाह्या, गव्हाच्या लाह्या मिळतात, ज्वारीच्या लाह्या मिळतात, त्या लाह्या खायचा प्रयत्न करा करा. लाह्यांमुळे पण माहिती आहे का, थोड्या जरी लाह्या खाल्ल्यानं भरपूर पाणी जातं. जळलं का बघ किती जळलं. लाह्यामुळे सुद्धा पोट लवकर भरल्याची फिलिंग येतं आणि त्यामुळे जास्त काही खाल्ल्या जात नाही. लाह्या ज्या आहेत तुमच्या लाह्या ज्या आहेत तुमच्या मीलमध्ये इन्क्लूड करू शकता, त्यामुळेही तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहायला नक्की मदत होईल. सो ह्या अगदी सिम्पल अशा दोन ट्रिक्स आहेत, नक्की ट्राय करा, रिझल्ट. <laughs> बरं चला आता आम्ही आमच्या ह्या मक्याच्या लाया पॉपकॉर्न संपवतो.
मुझे मत दिखा.
मुझे खाने, अरे मुझे खाने तो दे.
दिखाऊंगी मैं तुझे, दिखाऊंगी. बरं चला, आमच्या दोघी मायलेकींची ही मस्ती जी आहे अशीच कंटिन्युअसली चाललेली असते दिवस रात्र, पण ती खरं तर गरजेचीसुद्धा आहे म्हणजे आमच्यासाठी तरी, कारण आम्ही एक दोघींची सोबत जी आहे भरपूर एन्जॉय करतो. बरं चला, ही प्लेट ऑइल पेंट करून झाली, आता ती मस्त अशी सुकली बघा, इतकी हात लावते आहे तरी हाताला काही चिपकत नाही आहे. आणि माझं सामान जे काही डेकोरेशनचं लागतं तेही माझं इथे तयार आहे. हे जे दिसतंय ना तुम्हाला, ही म्हणजे काय ती डायमंडची लेस किंवा तो म्हणजे जे छोट्या छोट्या बॉलची लेस, कुंदन, टिकल्या आणि काय काचं बिचं सर्व सर्व जे आहे मी मिशोवरनं यावेळेस बोलवलेलं आहे. त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि हे मी हे सर्व ना माझ्याकडे एकाएकी असं गोळा झालेलं नाही का आता मला करायचं आहे काहीतरी डी आय वाय आणि मी बोलवलं असं नाही. मला जसं जसं आठवतं ना किंवा मार्केटमध्ये गेली ना तेव्हाही मी अहो मला फक्त एकच पॅकेट घ्यायचं, अहो मला दोनच पॅकेट घ्यायचं, असं करून करून सर्व साहित्य गोळा केलेलं आहे. फक्त आता एवढ्यात मिशोवरनं काही जे आहेत मी मागवल्या होत्या, पण बाकीचं जेवढं काही साहित्य मिरर म्हणा, मोती म्हणा, लेस म्हणा, ते बऱ्यापैकी मी असंच थोडं थोडं कलेक्ट केलेलं आहे. आणि चला आता थाली कशी डेकोरेट करते आहे याचा डिटेलमध्ये मी जेव्हा माझी थाली म्हणजे डेकोरेट केली होती तेव्हा शेअर केलं होतं तुमच्यासोबत. हा जो बी सेवन हंड्रेड नावाचा I think seven thousand आहे, सो हा जो काय ग्लू आहे ना त्याच्या मदतीने फार फास्ट काम होतं आणि इझी होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी काही डिझाईन आधीच ठरवून ठेवत नसते, वेळेवर जशी जशी मला सुचते माझ्या इमॅजिन इमॅजिनेशननुसार तसं तसं जे आहे मी लेसेस किंवा हे स्टोन म्हणा, मोती म्हणा, सर्व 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 चिपकवत जाते. अगदीच इझी आहे. तुम्हालाही अशा प्रकारे थाली वगैरे डेकोरेट करायची असेल तर तुम्हीही तुमच्या इमॅजिननुसार डिझाईन काढू शकता किंवा तुम्हाला कुठला पिक्चर आवडला असेल सो त्याचा स्क्रीनशॉट काढून किंवा तो पिक्चर सेव्ह वगैरे करून तशा प्रकारे डिझाईन क्रिएट करू शकता. आता भरपूर वेळ झाला होता त्यामुळे सर्वच काही मी तुमच्यासोबत शेअर करत बसले नाही. सो ही आधी जी बघितली ती होती माझी थाली आणि ही जी दिसते आता ही आहे अश्विनीची थाली. आणि अशा प्रकारे जी आहे अगदी सुंदर अशी माझी थाली बनवून तयार आहे. होपसो तिला नक्की आवडेल आणि तुम्हाला सुद्धा ही थाली आवडेल अशी अपेक्षा करते. बरं, मला ना तुमची एक हेल्पही हवी होती, म्हणजे एक सजेशन द्या. मी जर असं काही बनवून डी आय वाय वगैरे बनवून विकायचा प्रयत्न केला तर म्हणजे असा बिझनेस मी स्टार्ट करू शकते का? असंच बोलता बोलता आयडिया आली, मला नक्की सांगा, म्हणजे त्यानुसार मी इम्प्लिमेंट करायचं मग प्रयत्न करेल, विचार करेल. सो चला आता जिची थाली आहे तिला ती देऊनही देते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते. मला नक्की सांगा तुम्हाला या दोन थालीपैकी कोणती थाली सर्वात जास्त आवडली ते. चला, तिचे एक्सप्रेशन खरं तर मला कॅप्चर करायचे होते, पण तिला जशी हा थाली हातात दिली तशी ती पळत गेली किचनमध्ये तिच्या आईला दाखवायला आणि त्यामुळे तो प्लॅन माझा इथे पुरता फसला. पण चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा, कोणती थाली आवडली तेही सांगा आणि स्वतःची काळजी घ्या. चला बाय, टाटा.